Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या एकादशीला इंदिरा एकादशीचे म्हणतात. पितृपक्षामध्ये ही एकादशी येते म्हणून यास पितृ एकादशी असे संबोधले जाते. या एकादशीचे वेगळे असे महत्त्व आहे. इंदिरा एकादशीचे व्रत केल्याने पितरांना मोक्ष मिळते असे मानले जाते. या एकादशीला विशेषतः श्री शाळीग्रामाच्या भगवान विष्णू किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीला पंचामृतने स्नान अभिषेक करून पूजा केली जाते. यंदा 28 सप्टेंबरला इंदिरा एकादशी आहे. एकादशी तिथी शुक्रवारी 27 सप्टेंबरला दुपारी 1:20 प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी 28 सप्टेंबरला दुपारी 2:50 समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार 28 सप्टेंबरला एकादशीचे व्रत हे पालन केले जाणार आहे. जर तुम्ही एकादशीचे व्रत करणार असणार तर तुम्हाला 29 सप्टेंबरला सकाळी 6:21 ते सकाळी 9:05 उपवास हा सोडायचा आहे. असे मानले जाते की जी लोक आपल्या पितरांना तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान करतात त्यांना इंदिरा एकादशीचे व्रत केल्यास शुभ फळ मिळते. असे मानले जाते की इंदिरा एकादशीचे व्रत केल्याने हजारो वर्षाची तपश्चर्या आणि कन्यादानाचे पुण्य यासह अनेक शुभ फळ मिळतात. इंदिरा एकादशीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीच्या 7 पिढ्यांचे पितृ तृप्त होतात आणि भगवान विष्णूंची उपासना केल्याने इच्छित फळ प्राप्त होते. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जी भांडणं आहेत, पितृदोष आहे, वास्तुदोष आहे, इडापिडा आहे, नजर दोष आहे, हा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो पण आलेला पैसा टिकून राहत नाही. जर तुमच्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असेल, कलह होत असेल, आजारपण येत असेल, नवरा बायकोचं पटत नसेल किंवा मुलांचं पटत नसेल किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नसेल, त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील, संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असतील, नोकरी किंवा व्यवसायामध्ये जर अडचणी येत असतील, तर या प्रकारच्या समस्या का उद्भवतात? तर त्या उद्भवतात आपल्या आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर आपल्या कुंडलीमध्ये ग्रहदशा चांगली नसेल, राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असेल, पितृदोष असेल, वास्तुदोष असेल किंवा आपल्या आपल्या घराला नजर लागलेली असेल, तर त्यामुळे सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये अशा प्रकारच्या समस्या ह्या उद्भवत असतात. आणि अशा विशेष तिथीला जेव्हा आपण असे काही विशेष उपाय करतो तर त्यामुळे या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा? तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा. संध्याकाळी 6 वाजल्यापासून 9 वाजेपर्यंतची जी वेळ असते, तिने सांजेची जी वेळ असते त्या वेळेमध्ये उपाय करायचा आहे. ज्यावेळेस माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते त्यावेळेसमध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण काही कारणास्तव तुम्हाला या वेळेमध्ये जर हा उपाय करणं शक्य नाही झालं तर तुम्ही अगदी रात्री 12 वाजेपर्यंतसुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकता. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक मातीची मोठी पंती किंवा तुम्ही अगदी कापूरदानी घेतली तरीही चालणार आहे. त्यामध्ये आपल्याला एक शेणाची गौरीही ठेवायची. आता काही कारणास्तव तुमच्याकडे शेणाची गौरी नसेल तर तुम्ही थोडेसे तांदूळ ठेवले तरीही चालणार आहे. त्यावर आपल्याला 5 भीमसेनी कापूरच्या वड्या ह्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर हा नैसर्गिकरित्या बनलेला असतो आणि त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, ग्रहदोष आहे, हे दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. म्हणून आवर्जून आपल्याला भीमसेनी कापूरच वापरायचा आहे. तसेच त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला 3 लवंगा आणि एक हिरवी वेलचीसुद्धा टाकायची. ज्या लवंगा आणि वेलची आपण घेणार आहे ती व्यवस्थित पाहून घ्यायची आहे. त्या अखंड असावी, कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. आता हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा असतो. त्यानंतर विधिवत देवपूजा करून घ्यायची आणि त्यानंतर तुम्ही लगेचच हा उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला आपल्या घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्या ज्या आहेत त्या खोलून घ्यायच्या आहेत, कारण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहेत, दोष आहेत, अलक्ष्मी आहे, तिला आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचं आहे. आता देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने हा मातीच्या पंतीमध्ये आपण जो कापूर टाकलाय तो आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कापूर प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये 2 ते 3 थेंब तुपाचे सुद्धा टाकायचे. तूप टाकल्यामुळे प्रचंड धूर हा तयार होतो. आता काही वेळ करता ही जी पंती आहे ती आपल्याला देवघरासमोरच ठेवायची आहे.
त्यानंतर ती पंती तिकडनं आपल्याला उचलायची आणि संपूर्ण घरामध्ये हा धूर जो आहे तो आपल्याला फिरवायचा आहे. फिरवताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत संपूर्ण घरामध्ये ही कापूरदानी किंवा ही जी मातीची पंती आहे ती आपल्याला फिरवायची आहे. संपूर्ण घरामध्ये फिरवल्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन आपल्याला ही मातीची पंती जी आहे ती ठेवायची. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण कापूरबरोबर ह्या सर्व वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पिडा, वाईट शक्ती आहे, ग्रहदोष आहेत, वास्तुदोष आहेत, पितृदोष आहेत, तसेच अलक्ष्मी आहे ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मी ही आगमन करत असते. कापूरदानीमधला कापूर शांत झाल्यानंतर ह्या मध्ये काही वस्तू असतील ज्या जळालेल्या असतील, काही नाही जळालेल्या असतील, त्या वस्तू आपल्या घरापासून लांब नेऊन आपल्याला टाकून द्यायच्यात. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आजच्या दिवशी करायचा. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पिडा आहे, वास्तुदोष आहे, ग्रहदोष आहे, पितृदोष आहे, हा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.